पोलीस दलाचे कामकाज आणि शस्त्रास्त्रांची माहिती. पैठण पोलीस ठाण्यात 'रेजिमेंटल दिन' उत्साहात. पैठण: विद्यार्थ्यांना पोलीस प्रशासनाचे कामकाज कळावे, त्यांच्या मनातील पोलिसांबद्दलची भीती दूर व्हावी आणि स्वसंरक्षणाचे धडे मिळावेत, या उद्देशाने पैठण पोलीस स्टेशनच्या वतीने 'रेजिमेंटल दिन' मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमात जिल्हा परिषद मुलांची प्रशाला व कन्या प्रशाला पैठण येथील विद्यार्थी आणि शिक्षकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. पोलीस ठाण्यातील दैनंदिन कामकाज कसे चालते, पोलीस कोठडीची व्यवस्था कशी असते, याची माहिती विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष अनुभवली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक यादव यांनी विद्यार्थ्यांना शस्त्रास्त्रांची सविस्तर माहिती दिली. यामध्ये बंदुकीचे विविध प्रकार, गोळ्यांची क्षमता आणि त्यांचे वजन, बंदुकीचा मारा, बंदुकीचे सुटे भाग (स्पेरपार्ट्स) आणि ती हाताळण्याची पद्धत, शस्त्रास्त्रांचा वापर कार्यक्रमात कृष्णाई शिंदे यांनी उपस्थित विद्यार्थिनींशी संवाद साधला. त्यांनी गुड टच बॅड टचमधील फरक समजावून सांगतानाच संकटकाळी स्वतःचे रक्षण कसे करावे (सेल्फ डिफेन्स) आणि विद्यार्थी सुरक्षेबाबत काय काळजी घ्यावी यावर मोलाचे मार्गदर्शन केले. पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सामाजिक भान जपण्याचे आवाहन केले. ते म्हणाले की परिसरात होणाऱ्या चोऱ्यांपासून सावध राहून आपल्या साहित्याचे रक्षण करावे, गुन्हेगारांची संगत टाळावी. विद्यार्थ्यांनी चांगले शिक्षण घेऊन ग्रॅज्युएशन पूर्ण करावे आणि MPSC, UPSC सारख्या स्पर्धा परीक्षा देऊन अधिकारी बनून देशाची सेवा करावी. पोलीस प्रशासनाने राबवलेल्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल समशेर पठाण यांनी पोलीस स्टेशन पैठणचे आभार मानले. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होते, असे त्यांनी यावेळी नमूद केले. या कार्यक्रमाला दोन्ही शाळातील शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.